अक्षय पात्र म्हणजे काय? अक्षय म्हणजे जो कधीही क्षय पावत नाही, म्हणजे जो कधीही संपत नाही. या अर्थाने अक्षय पात्र म्हणजे असे पात्र किंवा भांडे ज्यामध्ये ठेवलेले अन्न कधीच संपत नसे आणि गरजेप्रमाणे ते पुन्हा मिळत असे. कोणतीही कमतरता न होता हे पात्र जादुई होते. दिवसात कितीही वेळा वापरले तरी त्यामध्ये अन्नाची कमतरता कधीच भासत नसे. हे पात्र केवळ भौतिक गरजांसाठी नव्हे, तर भक्ती आणि कृपेचेही प्रतीक होते. स्कंदपुराणात एक कथा आहे, ज्यामध्ये देवी पार्वतीने भगवान शिवाकडून हे अक्षय पात्र दान म्हणून घेतले होते. हे पात्र देवांमध्ये श्रद्धा आणि चमत्काराचे प्रतीक बनले होते, कारण यामध्ये असीम अन्न उत्पन्न होऊ शकत होते. तर महाभारतामध्ये अक्षय पात्राचा सर्वात प्रसिद्ध उल्लेख आहे. तो म्हणजे पांडवांच्या वनवासाच्या काळात युधिष्ठिराने सूर्यदेवाची पूजा केली होती. त्यानंतर सूर्यदेवाने त्याला अक्षय पात्राचे वरदान दिले. हे पात्र द्रौपदीने अन्न सेवन करण्यापर्यंत कोणालाही अन्न पुरवत असे. द्रौपदीने जेवण केल्यानंतर त्या दिवशीचे अन्न थांबायचे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरू व्हायचे. यामुळे पांडवांना आणि त्यांच्या अनुयायींना अन्नाची कधीही कमतरता भासली नाही. म्हणजे ज्यातून द्रौपदीच्या जेवणाच्या आधीपर्यंत कितीही लोकांना अन्न मिळू शकत होते, पण जेव्हा द्रौपदी जेवते तेव्हा त्या दिवशी पात्र अन्न देणं थांबवायचं. पांडवांच्या वनवासादरम्यान ऋषी दुर्वासा आणि त्यांचे अनेक शिष्य हस्तिनापुरात आले. दुर्योधन आणि त्यांचा मामा शकुनी यांनी ऋषींची सेवा करून त्यांना प्रसन्न केले. दुर्वासा ऋषी आनंदित होऊन वरदान देण्यास तयार झाले. त्याचवेळी दुर्योधनाने एक कपटी योजना आखली. त्याला माहीत होते की दुर्वासा ऋषी अत्यंत चंचल स्वभावाचे आहेत आणि जर त्यांना योग्य वेळेत आदरातिथ्य मिळाले नाही तर ते रागावून शाप देतात. त्यामुळे दुर्योधनाने दुर्वासा ऋषींना विनंती केली की त्यांनी द्रौपदीने जेवण उरकल्यानंतर लगेचच पांडवांच्या आश्रमात जावे. दुर्योधनाला ठाऊक होते की त्या वेळेस पांडवांकडे काही शिल्लक नसेल आणि त्यामुळे ते ऋषींना पाहुणचार देऊ शकणार नाहीत. ही वेळ दुर्योधनाने मुद्दाम निवडली, जेणेकरून दुर्वासा रागावून पांडवांना शाप देतील. त्यांच्या या गुप्त योजनेप्रमाणे दुर्वासा आणि त्यांचे शिष्य पांडवांच्या जंगलातील आश्रमात पोहोचले. दुर्वासा खूप प्रसिद्ध होते त्यांच्या क्रोधासाठी. त्यांनी पांडवांकडे अन्न मागितले आणि तेवढ्यात स्नानासाठी नदीकाठावर गेले, सांगून की ते परत येईपर्यंत भोजन तयार असावे. परंतु द्रौपदी अगोदरच जेवून झाली होती आणि त्यामुळे अक्षय पात्र अन्न देणं थांबले होते. ती खूप चिंतेत पडली, कारण जर ऋषींचे योग्य स्वागत न झालं तर ते शाप देऊ शकतात.
तेव्हा तिने श्रीकृष्णाची आठवण केली आणि प्रार्थना केली. श्रीकृष्ण आले आणि म्हणाले, मला खूप भूक लागली आहे, आधी मला काहीतरी खायला दे. द्रौपदीनं सांगितलं की पात्र रिकामं आहे, पण तरीही श्रीकृष्णाने ते पाहिलं आणि त्यात एका पानावर अडकलेला एक तांदळाचा शीत किंवा एखादा छोटासा अन्नाचा कण सापडला. श्रीकृष्णाने तो कण खाल्ला आणि समाधानाने डोळे बंद केले. त्यावेळी दुर्वासा ऋषी नदीत स्नान करत होते, पण अचानक त्यांना एक विलक्षण तृप्ती आणि समाधानाची भावना झाली. जणू त्यांनी उत्तम भोजन केले असावे. त्यांचे सर्व शिष्यही तृप्त झाले. त्यामुळे ते पांडवांकडे परत आलेच नाहीत आणि क्रोधाचा प्रश्नच मिटला. अशक्य गोष्टीही श्रद्धा आणि भक्तीने शक्य होतात. श्रीकृष्णावर अडचणीच्या वेळी ठेवलेली निष्ठा द्रौपदीला संकटातून तारून गेली. अक्षय पात्र म्हणजे ईश्वराची कृपा, भक्तीचं बळ आणि धर्माचं रक्षण. ही कथा महाभारतातील अतिशय प्रेरणादायी प्रसंगांपैकी एक आहे. सारांश असा की अक्षय पात्र भारतीय पुराणकथांमध्ये केवळ एक भांडे नसून ते अनंत दान, कृपा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ते आपल्याला शिकवते की निस्वार्थ सेवा, भक्ती आणि दयाळूपणाच्या मार्गाने समाज आणि आत्मा दोन्हीचे कल्याण शक्य आहे. अक्षय तृतीयेला दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. असे पुण्य जे कधीही संपत नाही. त्यामुळे या दिवसाला समृद्धी, समाधान आणि शाश्वत कल्याणाचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्ण "योगक्षेमं वहाम्यहम्" या वचनाचा खरा अर्थ या कथेत दाखवतात. भक्तांच्या संकटात तो स्वतः मदतीला येतो आणि हे देखील की भावना आणि श्रद्धा असेल तर अन्नाचा कणही ब्रह्मासम होतो. जसं संकटाच्या वेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला तारले, या अक्षय तृतीयेच्या मंगलमुहूर्तावर असाच अक्षय आशीर्वाद तुम्हा आम्हाला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.